नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय काय आहे माहिती आहे का? काल जो विषय होता तोच आज विषय. आज पण मी डबल आलो आहे आपल्या तुरीतलं गवत काढायला. कारण तुम्हाला सांगतो, काल आपण लईत लई 10 पाथा लावल्या आणि 10 पाथानंतर आपण पार गळून गेलो, म्हणजे पार गळून गेलो तर आपण दमल्यावर झालतो, लय लय दमलो होतो. 10 पाथा म्हणजे काही जोक नाही. आणि इतके गवत होतं की लय गवत होतं. आणि डबल हे 5 एकर रान आहे आणि लांबणीच आहे, इथून तिथून मरणाचं लांबणीच आहे. त्यामुळे आपण दोघंच होतो काल. लय टाईम लागला आपल्याला ती हे काढायला. आपलं कमीत कमी 5 वाजता मी काल घरी गेलतो, त्याच्यामुळे आज लवकरच आलो आहे. आणि आल्या आल्या रोप बी बांधलंय तिथं मस्त, म्हणजे हा सॉक्स काय म्हणजे सॉक्स आलं बा आपलं हातात हात मोजेन ते तोंडाला आणि त्याला बांधलंय. चला कॉमेडी असते हो आपली, आपल्या ब्लॉगमध्ये कॉमेडीच असते. चला जाऊ आपण आता इकडं गवत वगैरे काढू, कारण गवत काढल्याशिवाय पर्याय नाही. कारण गवत तर काढावं लागेल, नाही जर काढलं तर लय हे होईल. शेंगा बघा आपल्या आपल्या शेंगा आता बघा, म्हणजे आपल्या झाडात शेंगा हो, दुसऱ्यात नका काढीचो. हे बघा आपल्या झाडात शेंगा, म्हणजे तुरीच्या झाडात शेंगा आपल्या रानातल्या. हा हा मी खाऊ शकत नाही कारण हे तोंडाला बांधलंय, कसं खाणार. चला याला असं ठेवतो खाली पडली. चलो रेडी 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 रेडी, अजून रेडी व्हायचं मला, जायचं लय लांब जायला अजून. मी एक 5 एक मीटर चालायचं अजून. थांबा, असं थोडं थोडा कॅमेरा, कारण हात अवघडला मग हाताला, हात लय अवघडलाय. हातात कोयता घेतला, हातात मोबाईल घेतला. चला चलो आपण आता आपलं सिक्रेट कसं आहे हो, आपलं मिशनला जाऊ डायरेक्ट. चला नवीन ब्लॉग आहे मी, त्याच्यामुळे समजून घ्या, मागं पुढं थोडे शब्द होते तर काय विषय नाही, थोडी सवय सवय होईन दम्म दम्माने. फक्त सपोर्ट करीत राहा, तुमच्या सपोर्टची गरज आहे मला, सपोर्ट करीत राहा पब्लिक. कारण मी एक म्हणजे तुम्हाला काय सांगा, माझी परिस्थिती अशी, दुसऱ्या ब्लॉगमध्ये एखाद्या ब्लॉगमध्ये सांगन माझी परिस्थिती कशी आहे. तर चला आपण करू आपलं काम सुरुवात. चला भाऊ चल, आपला भाऊ आलाय, भाऊनी आपण आपलं तुरीतलं गवत काढायचं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय आता. हे इथून इकडं झालंय बघा काल आपलं, हे इथून इकडं झालंय आता सगळं. हे चकाट बघा गवत वगैरे काल, अहो लय गवत आहे याच्यात, विचारूच नका. गवत जर बघितलं ना असं फार नको नको होतंय, असं वाटतं की कमन आपण आलो तर, पण कामाला लाज नसती, काम तर काम असतं, त्यामुळे आलो तर आपण डायरेक्ट. आता चला घेऊ रिपीट कार्यक्रम सुरू सुरू, ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही शेवटपर्यंत. तर पब्लिक हे काम करून नको नको झालंय, पण आता करणं गरजेचं आहे आपल्याला. चला एवढं फायनल करून घेऊ आता, 2-4 दिवस लागणार आहेत आपल्याला, पण काय विषय नाही. चला.